नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक करा. माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास तर तुम्ही कॉमेंट्स पण मध्ये लिहू शकता आणि शेअर पण करू शकता. मला मदत करा. आता आपण ऐकूया सुंदरशी एक देवीचे भजन. कुण्या गावाची आली बाई देवी, कुण्या गावाची आली बाई देवी, रेणुका नावाची, अंबा माझी माहूरच्या गडाची, रेणुका नावाची, अंबा माझी माहूरच्या गडाची. आली वाघावरी ही स्वारी, हाती तलवार त्रिशूळ भारी. आली वाघावरी ही स्वारी, हाती तलवार त्रिशूळ भारी. अशी पुण्याई अंबा रेणुकेची, अशी पुण्याई अंबा रेणुकेची, अष्टभुजा नावाची, अंबा माझी माहूरच्या गडाची, अष्टभुजा नावाची, अंबा माझी माहूरच्या गडाची. पिवळे पातळ अंगी चोळी, पिवळे पातळ अंगी चोळी, ही हिरवीगार जाळी, ही हिरवीगार जाळी. अशी पुण्याई अंबा रेणुकेची, अशी पुण्याई अंबा रेणुकेची, कुरळ्या केसाची, अंबा माझी माहूरच्या गडाची, कुरळ्या केसाची, अंबा माझी माहूरच्या गडाची. पुण्या गावाची आली बाई देवी, रेणुका नावाची, अंबा माझी माहूरच्या गडाची. जोडवे मासुळ्या पैजन चाळ, जोडवे मासुळ्या पैजन चाळ, वरती वाजती घुंगराची माळ, वरती वाजती घुंगराची माळ. अशी पुण्याई अंबा रेणुकेची, अशी पुण्याई अंबा रेणुकेची, हौस मोठी नाचायची, अंबा माझी माहूरच्या गडाची, हौस मोठी नाचायची, अंबा माझी माहूरच्या गडाची. मुखी तांबूल पाचशे पानाचा विडा, मुखी तांबूल पाचशे पानाचा विडा, मुखी कमाली रंगलालीचा, मुखी कमाली रंगलालीचा. अशी पुण्याई अंबा रेणुकेची, अशी पुण्याई अंबा रेणुकेची, ओटी खणा नारळाची, अंबा माझी माहूरच्या गडाची, ओटी खणा नारळाची, अंबा माझी माहूरच्या गडाची.
कुण्या गावाची आली बाई देवी, कुण्या गावाची आली बाई देवी रेणुका नावाची. अंबा माझी माहूरच्या गडाची, रेणुका नावाची. अंबा माझी माहूरच्या गडाची.